अन नाही चित्त चित्तात कसा अंधार पडला, कुडीत अंधार पडला. आणि अमोल मोलाचा ग मोती माझा हरपून गेला. आणि अमोल मोलाचा ग मोती माझा हरपून गेला. आणि काम क्रोध मगर मच्छर विकार भरला. अन मोत्यासी बाई दाग लागला रे मोती नजला. अन किती कयोग झाले बाई ग मोती धुंडयाला. अन पाता पाता मी सिनून गेले गवसेना मजला. अन पाता पाता मी सिनून गेले गवसेना मजला. अन नाना परिचारे बाजार सारा मावाचा भरला. आणि बाजारा मंदिरे मोती तैसा येईन विकयाला. अन पंचरंगी रे बनाबाईन मोती रंगविला. अन कोण्या कुडीन पितवा दिला गडे काढून नेला. अन कोण्या कुडीन पितवा दिला गडे काढून नेला. अन कुठं पायली रे जागा केले महाल मंदिर. अन ऋषी सारखे रे जाऊन बैसले रे पात पेसर. आणि चंद्र सूर्याला रे पुसू लागले मी हाच विचार. अन कोणावरती रुसून गेले सांगा लवकर. असा कोणी रे देना पत्ता रे मोती वाट्यान गेला. असं कोणी रे देणार रे पत्ता मोती वाटान गेला. अन हात रे घरदार होते मोत्याला. अन एवढं राज्य मग सोडून कैसा देशावर गेला. अन पाच पंच वीस ऋषी होते जपयाला. अन जवर होता मोती तवर रे होते आनंदाला. अन पाच पंच वीस ऋषी झाले बिनघोर. असा मोती उडाला वरच्या वर डोळा रे संबोर. आणि कागदाचा पतंग कसा वाऱ्याना उडला. आणि अनुरेणूचा रुमाल बाई मग जाग्यावर विरला.
आस जळी स्थळी म्या पाहिलं बाई ग ठाक लागना. अन ब्रह्मदेवाच अक्षर कधी रे खोट रे होईना. आणि कर्म धर्म घडून संचित मी पाहिलं सार. माझ्या सद्गुरूची अगाध करणी सांगता येईना. अन गुरु आमचे ब्रह्मानंद आपद गावठाण. अन काय सांगू ग सकुबाई अंतर कैलासी रान. असे वाघुळ्याच्या रे मन्नो बाबान सगुण गाईला. आणि अमोल मोलाचा ग मोती माझा हरपून गेला. अन नाही चित्त चित्तात कसारे अंधार पडला, कुडीत अंधार पडला. आणि अमोल मोलाचा ग मोती माझा हरपून गेला.